रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींच्या ज्ञानेश्वरीमधलं आज पंचवीसावं प्रवचन आपण पाहणार आहोत. राजविद्या राजगुह्ययोगच आहे. नववा अध्याय आहे, ओवी नंबर एकशे एकाहत्तर. माते येणे येन प्रकारे, जाणती मनुष्य ऐसेनी आकारे, म्हणून ज्ञानच ते अंधारे ज्ञानासी करी. खूप सुंदर ओवी आहे. त्याचा अर्थ पण आपण समजून घेतला की आपल्याला भक्ती करण्याचा, परमेश्वर जाणून घेण्याचा एक खूप सुंदर मार्ग आपल्याला सापडला जातो. त्याचा अर्थ असा आहे की अशा प्रकारांनी आकारावरून देहधाऱ्यांसारखे मी मनुष्य आहे असे लोक समजतात आणि म्हणून ते विपरीत ज्ञान माझ्या सु शुद्ध स्वरूपाच्या यथार्थ ज्ञानात झाकून टाकतं. परमेश्वर म्हटला की आपल्याला तो मनुष्यरूप देहधारी आहे असंच वाटतं. म्हणजे विठ्ठल म्हणलं की कमरेवर हात ठेवून उभा, श्रीकृष्ण म्हणलं की बासरी घेऊन पाय पाकडा करून उभा, नाही का. भगवान विष्णू म्हणले की चतुर्भुज शंखचक्र गदा पद्म हातात घेतलेला, महालक्ष्मी म्हणलं की हातात कमळ वगैरे घेतलेले, सरस्वती म्हणले की वीणाच घेऊन बसलेले. हे जे आपल्या डोळ्यासमोर चित्र येतं आणि आपण तेच मानतो की तोच देव आहे अशी आपली कल्पना व्हायला लागते. पण भगवंत हा फक्त मनुष्य रूपात आहे असं नाही आहे, तर तो प्रत्येक प्राणी मात्रामध्ये आहे. परंतु देवाने जे दशावतार घेतलेले आहेत त्याच्यामध्ये पहिला अवतार मत्स्य रूपात आहे, कूर्म रूपात आहे, नाही का, सिंह नरसिंह रूपात आहे. मग हे प्रकार काय, का बरं देवाने त्यावेळेस मनुष्याचं रूप धारण नाही केलं? तर भगवंत आपल्याला ते दाखवून देतात आहे की मी या प्राणीमात्रामध्ये सुद्धा आहे. मी माशात आहे, मी कासवामध्ये आहे, वराह अवतार डुकरामध्ये सुद्धा आहे आणि सिंह प्राणी वगैरे सुद्धा आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा मी आहे. आता हे आपल्याला समजलं पाहिजे. आपल्याला काय होतं की आपल्याला बऱ्याच जणांना वाटतं देव फक्त मंदिरातच, लोक मंदिरात जायचं, लाईन लावायची, चार आठ बारा तास थांबायचं. तर हे भगवान सांगतात हे अज्ञान आहे. ते तुमचं काय आहे, अज्ञान आहे. कारण आपण भगवंताला फक्त त्या मूर्तीमध्ये किंवा मनुष्य रूपामध्ये पाहायला शिकतो आणि त्यामुळं आपल्याला भगवंत समजून घेता येत नाही.
भगवद्गीतेमध्ये भगवान सांगतात ते, अवजानंती मा मूढा मानुनी मानुषी अनुमश्रितम परम भाव मजानांतो मम भूत महेश्वरम. भगवान सांगतात ते की माझे उत्कृष्ट स्वरूप न जाणणारे मूर्ख भूतमात्रांचा ईश्वर असलेल्या मला काय करतात, तर मनुष्य देह धारण का एकदा मी केला म्हणून मला मनुष्यच मानतात. भगवंतांनी रामावतार घेतला, परशुरामाचा अवतार घेतला, श्रीकृष्णाचा अवतार घेतला, वामन अवतार घेतला, म्हणून तो फक्त मनुष्यच आहे का नाही? मग मत्स्य अवतार, वराह अवतार, कूर्म अवतार हे काय, त्याच्यामध्ये सुद्धा देव आहे. भगवंताला समजून ते सांगायचं आहे की अरे सगळे प्राणी मात्र मी निर्माण केलेले. <clears throat> मी जसं मनुष्य निर्माण केलं तसं सगळे प्राणी पण निर्माण केले. त्याच्यामुळं मी जसं आकाशात आहे, झाडात आहे, डोंगरात आहे, प्राणी मात्र आहे, तसं प्राण्यांमध्ये आहे, पक्ष्यांमध्ये आहे, सगळ्यांमध्ये आहे. मग आपल्याला जेव्हा ही नजर येईल की मला कावळा पाहिला तरी त्याच्यात देव दिसला पाहिजे, चिमणी पाहिली तरी त्याच्यात देव दिसला पाहिजे, दारात कुत्रा आला तर त्याच्यात देव दिसला पाहिजे, गाईमध्ये जसं आपण देव पाहतो तसं ते म्हशीमध्ये पण दिसला पाहिजे. ही नजर जेव्हा तुम्हाला येईल की प्रत्येकामध्ये परमेश्वर पाहायचा, तेव्हा तुमचं हृदय आपोआप शांत होईल, हृदयातला परमेश्वर जागृत होऊन तुम्हाला तो दर्शन देईल. मग आता हे देव काय आहे प्रकार नाही का, तर हे माणसांना पूर्वी जे लोक होते काहीच समजत नव्हतं, देव काय, तिथी काय, नक्षत्र काय, काही समजत, ऋषीमुनी विद्वान होते. आता भगवंताचं वेड तर लावलं पाहिजे, परमेश्वर असा देव, मग त्यांनी मूर्ती तयार केली किंवा देव असा असतो याला नमस्कार करा. आपण लहान मुलाला जसं शिकवायला लागतो तर त्याला डायरेक्ट अक्षर शिकवतो का? नाही शिकवत. <clears throat> त्याला उभी रेख शिकवतो, गोल करायला शिकवतो नाही का, मग त्या गोलाला उभी रेख काढली की एक येतो असं शिकवतो नाही का. तसंच भगवान ऋषीमुनींनी पूर्वी की बाबा हे शंखचक्र गदा घेतलेला देव आहे, मग देव का, तर आप मनुष्याला दोन आहेत त्याला चार हात आहेत, म्हणजे तो आपल्यापेक्षा काहीतरी मोठा आहे, अशी जाणीव व्हावी म्हणून त्या मूर्त्या तयार केल्या. पण फक्त मूर्ती हेच भगवंत आहे हे आपलं जे मत आहे किंवा आपल्या जी धारणा आहे ती चुकीची आहे असं भगवान श्रीकृष्ण आपल्याला समजून सांगतात आहे. एरवी वेधली दिठी कवळे, ते चांदनिया ते म्हणे पिवळे, तेवी माझ्या स्वरूपी निर्मळे देखाल दोष. कावीळ झालेल्या माणसाला जसं सगळीकडे पिवळं दिसतं तसं एकदा आपली धारणा झाली की देव हा चतुर्भुज रूपातला नाही का, शंखचक्र घेतलेलाच देव असतो.
जर साधा माणूस जर टोपी घालून धोतर नेसून आपल्यासमोर आला, देव जरी समक्ष आला तरी आपण त्याला हाकलून देऊ की तू देव नाही. देव असतं तर आमच्या चतुर्भुज पाहिजे, खूप सुंदर पाहिजे दिसायला, त्याला मिशा बिशा काही नको नाही. ही जी आपली धारणा आहे ती हळूहळू आपल्याला समजायला पाहिजे. आपण लहान मुलांना सुरुवातीला जसं एक दोन शिकवतो नाही का, हातावर मोजायला शिकवतो, मग मोठेपणी दहावीला गेलेला पोरगा पण हातावर गणित करेल का? त्याला त्यांनीच अ ब कडच शिकायचं का? नाही, त्याला बुद्धी येते की नाही हे आपल्याला मनातल्या माणसात. तसं माणसाला सुरुवातीला भक्ती करताना मूर्तीपूजा आवश्यक आहे, पण मूर्तीपूजेतून जेव्हा त्याला ज्ञान प्राप्त होतं तेव्हा त्याला प्रत्येकात परमेश्वर पाहण्याची बुद्धी झाली पाहिजे, बुद्धी शिकता आलं पाहिजे, तर ती खरी भक्ती. नाही तर आपण जन्मभर फक्त मूर्तीलाच गंध लाव, अक्षदा घाल, फुलं घाल आणि मग बाहेर आलेल्या दारात आलेल्या माणसाला हाकलून दे, तर असं चालत नाही. मग त्यांनी आपली भक्ती परिपूर्ण होत नाही, परमेश्वर आपल्याला प्रसन्न होत नाही. ते दुधाते म्हणे कडू विख, तेवी अमनुषा मानुष मानाल माते. आजारी माणसाला जसं दूध कडू लागतं तसं माणसाला परमेश्वर दुसऱ्या रूपात आहे हे सांगितलं की त्याला ते पटत नाही. आता आपण भगवंताच्या जागी समजा एखाद्या गाईचं मूर्ती ठेवली, म्हशीची मूर्ती ठेवली, लोक नमस्कार करतील का नाही? लोक गाईला नमस्कार करतात, म्हशीला करतात का नाही? कुत्र्याला नमस्कार करतात का नाही? पण तेच दत्ताच्या जवळ कुत्रा असेल त्याला नमस्कार करतात. उंदराला इतर वेळेस आपण काय करतो, मारायचा प्रयत्न. पण तो जर गणपतीच्या मूर्तीजवळ आढळला तर आपण त्याचं कौतुक करतो, अरे बाबा मग भगवान तर जागृत आहे बरं का, उंदीर मामा आले गणपतीजवळ. ही जी आपली विचाराची पद्धत आहे, भगवंत त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतात की तुम्हाला देव समजत नाही आहे, तुम्ही फक्त मूर्तीत देव पाहता, तोही मनुष्य रूपातच पाहतात, इतर रूपामध्ये सुद्धा मी आहे. ऋषीमुनींनी जे आपल्याला घालून दिलं त्यावेळेस लोक अज्ञानी होते, सुरुवातीच्या काळामधले होते, त्यांना देवधर्म समजत नव्हता, त्यांना मार्ग दाखवण्यासाठी त्या मूर्तीपूजा तयार झालेल्या आहेत. त्याचा अर्थ मूर्तीपूजा करू नये असं नाही, ज्यांना मूर्तीपूजा केल्याने मन एकाग्र होतं, पण आपल्या वागण्यात बदल झाला पाहिजे. वागण्यात बदल झाला पाहिजे म्हणजे काय, <clears throat> तर आपल्याला प्रत्येकात देव पाहता आला पाहिजे. एखादा अडाणी माणूस दिसला म्हणजे त्याला धिक्कारता कामा नये. आपण अजूनही कसं होतं की एखादी खूप सुंदर स्त्री आपल्यासमोर आली आणि ती जर म्हणली प्लीज जागा देता येत, आपण हो बसा मी उठतो बसा बसा. मग ती जर एखादी खेडवळ बाई आली तर आपण काय म्हणतो, बाई मा मी नाही उठत, तू दुसरीकडे बस.
रूपाला आपण पाहतो. तोच एखादा माणूस इंग्रजीत फाडफाड बोलायला आपलं की आपण त्याला हा बसा बसा चहा घेणार, आपल्याला वाटतं तो खूप मोठा माणूस आहे. पण ते जर खेड्यातल्या भाषा बोलणारा मनुष्य आला तर आपण त्याची टिंगल उडवायचा प्रयत्न करतो. तो साक्षात देवाचं रूपच असतो. म्हणून देव कोणत्या रूपामध्ये येईल हे तुम्हाला सांगता येणार नाही. लक्षात घ्या, देव कोणत्याही रूपामध्ये. मी मागे तुम्हाला एक मला सांगितलं, मी जेव्हा एक साईबाबांचा उपवास करायचो, गुरुवार उपवास करायचो, पण ते नैवेद्य दाखवल्यावर संध्याकाळी कोणाला तरी जेवायला बोलवायचं, कोणी ते जेवल्याशिवाय आपण जेवायचं. एका गुरुवारी ज्याला बोलवलं होतं तो माणूस दहा वाजेपर्यंत येतो म्हणलं, आलाच नाही. त्याने सांगितलं होते काय माझ्या घरात कोणाच तरी मौत झाली, मी तिकडे चला. आता दहाच्या नंतर कोणाला बोलवलं? आम्ही म्हणलं आता देवाची परीक्षा पाहतोय आपण. दारामध्ये कुडकुड कुडकुड झाली, दार उघडलं, एक कुत्रं सरळ आत आलं, नैवेद्यातल्या ताटातली पोळी उचलली, निघून गेलं. म्हणजे भगवंताने सांगितलं, अरे मी कुत्र्याच्या रूपात आले, तुझी इच्छा आहे ना काहीतरी खावं कोणी, मी घेतली पोळी, आता तू जेव. देव कुत्र्याच्या रूपात येईल, गाईच्या रूपात येईल, म्हशीच्या रूपात येईल, माणसाच्या रूपात येईल, तुमची परीक्षा पाहायला तयार असते. खूप वेळा काय होतं, लोक सोळा सोमवार करतात, गजानन महाराज करतात, लोक जेवायला बोलवतात, दारामध्ये एखादी भिकारीण उभी असते, माई वाढ ग, आपण तिला दे, आमचे जेवण झाल्याशिवाय नाही देणार. अरे ते साक्षात देव आलेला आहे वाट पाहायला, तो पाहतोय तुम्हाला मी दिसतोय का? त्याच्यामुळे पहिलं त्याला घालायचं, मग आपण जेवायचं. हे जेव्हा आपल्याला ज्ञान प्राप्त होईल तेव्हा भगवंत सांगतात की तुम्हाला भक्ती खरी समजली. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात ते, किंबहुना ऐसे समस्त जे हे मनुष्य धर्म प्राकृत, तयाची नाम मी ऐसे विपरीत ज्ञान तयाचे. तव आकारू एका पुढा देखती, तव हा देव येणे भावे भजती, मग तोच बिघडल्या टाकती नाही म्हणून. माते येणे प्रकारे जाणती मनुष्य ऐसेनी आकारे, म्हणून ज्ञानचिते अंधारे ज्ञानाशी करी. आपण देवाची सुंदर गणपतीची मूर्ती आणली नाही का, आपण त्याची रोज दहा दिवस पूजा वगैरे करतो आणि विसर्जन करते ती मूर्ती, ते तुकडे होते. पण ते तुकडा आणून पूजा करतं का कोणी? नाही. किंवा आपल्या घरातली एखादी मूर्ती तुटली, तसबीर फुटली, आपण काय करतो, ती टाकून देतो. म्हणजे इतक्या दिवस तुम्ही त्या देवाची मूर्तीची फोटोची पूजा करत होता, तो फुटला किंवा तो तसबीर फुटली, त्यातला देव गेला लगेच, संपला. आपण लगेच त्याचे टाकून द्यायला मोकळे झालो. म्हणजे आपली भक्ती किती पोकळ आहे. आपण त्या मूर्तीला जोपर्यंत ती चांगली आहे तोपर्यंतच मानतो. ती मूर्ती भंगली तर मानत नाही देव. तसबीर फुटली, आतलं आतलं चित्र फाटलं तर कॅलेंडर घेतून फेकून देत. मग त्यातला देव इतक्या दिवस नमस्कार करतो तो कुठं गेला? म्हणून देव हा कोणत्याही आकाराचा नाही, त्याला रंग वास काही नाही, त्याला रूप नाही. देव चराचरात भरलेला आहे. तो डोंगरात आहे. तुम्ही रोज सकाळी ठरवलं की मी माझ्या खुर्चीलाच नमस्कार करेन तर ती सुद्धा भगवंत रूपाने तुम्हाला आशीर्वाद देईल. तुम्ही ठरवलं की समोर दिसणाऱ्या बिल्डिंगला नमस्कार करेल तर ते त्याच्यात सुद्धा देव आहे. तुम्ही ज्याला देव मानाल तो देव आहे. म्हणून भगवान श्रीकृष्णाने गोवर्धन पूजा केली. इंद्राची पूजा करायची, गोवर्धनाची पूजा करा, नदीची पूजा करा, हेच देव आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा देव आहेत. म्हणून आपल्याला हे जर आपल्याला समजलं की चराचरात भगवंत भरलेला आहे, त्याच्यामुळे माझ्यासमोर जो कोणी व्यक्ती येईल, प्राणी येईल, त्याला मी नमस्कार करायचा. आणि <clears throat> प्रत्येकामध्ये एकनाथ महाराजांच्या काळातली गोष्ट आहे की एकनाथ महाराजांच्या काळामध्ये एक माणूस असं वेडसर होता. तो कोणाला दिसला की नमस्कार करायचा, कोणाला दिसला की नमस्कार करायचा. सगळेजण त्याला हसायचे नाही का. एकदा मुलांनी टिंगल करायचे म्हणून एक मेलेलं गाढव होतं त्याच्यापाशी नेलं. त्यांनी गाढवाला नमस्कार केला, म्हणलं देवा नमस्कार. ते गाढव उठून उभं राहिलं. दोन दिवस मरून पडलेलं होतं. सगळ्या गावभर चर्चा झाली, अरे त्या येड्या माणसाने गाढवाला नमस्कार केला होतं, जिवंत झाले. लोक येऊन लगेच त्याचे पाय धरायला. चमत्कार दाखवला की नमस्कार येतो. एकनाथ महाराजांच्या काळात लक्षात आलं की याला देवाचा आशीर्वाद लाभलेला, हा प्रत्येकाला नमस्कार करत गेल्यामुळं काय झालं, याला देव समजलेला आहे. मग त्यांनी त्याला समजून सांगितलं की असं तू चमत्कार करू नको, लोक चमत्कार करण्यासाठी तुझ्याकडे येतील, मेलेले माणसं उद्या घेऊन येतील, तू नमस्कार केला की ते जिवंत होतील, तेव्हा असं करू नको. सांगायचा हेतू काय की जो मनुष्य प्रत्येकाला नमस्कार करत गेला त्याच्यात आपाप ती शक्ती प्राप्त झाली. परमेश्वर समजून घेताना तो नक्की कोण आहे हे समजून घेतलं पाहिजे, तो कसा ओळखायचा याची खूण समजून घेतली पाहिजे. म्हणजे आपली भक्ती फलद्रूप. आपल्या भक्तीचा मार्ग जर चुकला तर तो आपल्याला कधीच सापडत नाही. मग आपण जन्म होतो, मी एवढे उपवास केले, एवढे पायी यात्रा केल्या, पण देव मला पावला नाही, मला कधी अनुभव आला नाही, तर तसं कधीही होत नाही. देव समजून घेतला पाहिजे. घरात आहे, स्मशानात आहे, झाडात आहे, प्रत्येक ठिकाणी देव आहे. त्याच्यामुळे ज्या त्या ठिकाणी तुम्हाला लोक भेटतील, प्राणीमात्र भेटतील, त्या प्रत्येकामध्ये देव पहा. कर्मेषु भजावा असं शास्त्रवचन आहे.
कर्म चांगलं ठेवा, तुम्हाला परमेश्वर आपोआप दिसेल. म्हणून प्रत्येकात देव पाहायला शिका, कोणाचा अपमान करू नका, काया वाचा मनाने. ते मनातसुद्धा कल्पना आणण्याची काही नाही याचं वाईट करा, कारण त्याच्यामध्ये सुद्धा देव आहे. शब्दांनी कोणाला दुखवायचं नाही, कारण त्या दुखवणाऱ्या माणसामध्ये सुद्धा देव आहे. आणि कोणाला मार म्हणजे मारणं, वाकडं बोलणं, शिक्षा देणं असं सुद्धा करायचं नाही, कारण त्याच्या रूपामध्ये देव आहे. म्हणून हे जर आपल्याला समजलं तर आपल्या वागण्यामध्ये चांगला बदल घडेल आणि परमेश्वर आपल्याला लवकर दिसून येईल. आज आपण इथं पंचवीसावं प्रवचन थांबू. मला असं वाटतं की तुम्हाला हे समजून घेतलं असेल, आवडलं असेल. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती की माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा, तुमच्या मित्रांना पाठवा, तुमच्या फेसबुकवर टाका, व्हॉट्सअपला टाका आणि मुलांना जरूर ऐकवा, कारण त्यांना ज्ञानेश्वरीचं ज्ञान मिळालं तर त्यांच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त होईल. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.